बरेच दिवस होते. जसं इथं तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवरचा माझा शेतकरी बसलेला आहे, मला वाटायचं की त्याच्या विजेचं बिल माफ केलं पाहिजे आणि त्याला मोफत वीज दिली पाहिजे. मागे दोन हजार तीनला आम्ही दिली, त्यावेळेस पण मी मंत्रिमंडळामध्ये होतो, सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते, आपल्याकडे दुष्काळ होता, झिरो लाईट बिल दिलं. परंतु दोन हजार चार पुन्हा विलासराव आले आणि ते म्हणले आपल्याला परवडणार नाही आणि पुन्हा लाईट बिल सुरू झालं. मित्रांनो, आज राज्यामधली परिस्थिती बदलली. शेतकरी बांधवांनो, आज साडेनऊ हजार मेगावॉटची सोलरवर वीज निर्मिती आम्ही सुरू केलेली आहे. त्याच्यात पस्तीस हजार एकर जमीन दिलेली आहे सरकारी आणि त्यांचे टेंडर मागवले. साधारण सहा आठ महिन्यामध्ये तुमच्या माझ्या राज्याला नऊ ते साडेनऊ हजार मेगावॉट ही सोलरवरची वीज मिळणार आहे. आपलं टेंभू, ताकारी, म्हैसाळ, जिहे काठापूर, उरमोडी या ज्या काही उपसा सिंचन योजना आहेत त्याच्यावर आपलं बरंच काही अवलंबून आहे. वसना, वांगणा, कवठे केंजळ, मी आता सगळ्यांची नावं घेत नाही. आम्हाला टप्प्याटप्प्यामध्ये ह्या योजना सोलरवर आणायच्या आणि विजेचा भार आम्हाला कमी करायचा आहे. पाणीपट्टी माझा शेतकरी देतो, परंतु विजेचा भार तो त्याला सहन होत नाही. आणि त्या प्रकारे पहिल्या टप्प्यात तीन, पाच, साडेसातच्या मोटारला आम्ही वीज माफी दिली. चौदा हजार नऊशे, जवळपास पंधरा हजार कोटी मला बजेटमधनं ऊर्जा विभागाला महावितरणला द्यावे लागणार आहे. तशी आम्ही तरतूद केली, त्याच्यामध्ये कुठली अडचण येऊन दिली नाही. पण मी आज तुम्हाला सांगतो, तुमची बरेच वर्षाची मागणी आहे माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकरी वर्गाची, आम्हाला निम्मा आठवडा दिवसा, निम्मा आठवडा रात्री वीज नको, पाहिजे ती दिवसा पाहिजे. तेही काम सहा ते आठ महिन्यांनी तुम्हाला सगळ्यांना दिवसा सूर्य उगवल्यावर वीज मिळेल, सूर्य मावळल्यावर वीज बंद तुमची शेती पंपाची होईल. साडेआठ लाख पंप, चोवीस हजार कोटीची तरतूद केली. इथून पुढं ज्या शेतकऱ्याला वीज पंप पाहिजेत त्याला सूर्य सोलरवर चालणारे वीज पंप आम्ही देणार आहे. आम्हाला त्यांचा त्रास बोजा कमी करायचा आहे. आता आम्ही कांदा निर्यात बंदी आम्ही सगळ्यांनी महायुतीनं प्रयत्न केला, केंद्राने ती उठवली. भातावरची बासमतीची बंदी त्या ठिकाणी उठवली. आज सोयाबीन, कापूस, ऊस याला भाव कसा मिळेल ह्याबद्दलचं आमचं नियोजन आहे. या सगळ्याच्या संदर्भात कुठल्याही परिस्थितीमध्ये माझा शेतकरी जगला पाहिजे. आपण तर शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज घेता, परंतु महाराष्ट्रातल्या कितीतरी बँका शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देऊ शकत नाही. आपण फार साताराकर भाग्यवान आहात आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या सगळ्यांचं भलं करून घ्यायचं आहे, तेही आता तुम्ही त्या बाबतीमध्ये करताय. महिला, मला बहुतेक नितीन पाटलांनी केलं असेल परंतु मला आठवत नाही, महिलांच्यासाठी झिरो बॅलन्स सेव्हिंग खात्याची सुविधा द्यावी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण दिलेली आहे म्हणतात. कारण आम्ही महिलांना सेहेचाळीस हजार कोटी रुपये दरवर्षी त्या गरीब महिलेला ज्यांचं अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे त्या सगळ्यांना देणार आहे. शेतकरी बांधवांनो, सभासदांनो, यावेळेस महायुतीच्या सरकारने निर्णय घेत असताना जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केला नाही. सर्व समाजाला, शेतकऱ्यांना पाच, साडेसात आणि तीनला मोफत वीज दिलेली आहे. तुम्ही म्हणाल नुसतं सांगताय, आठ ते दहा दिवसाच्या आत तुम्हाला तुमचं बिल, मागची बाकी झिरो, आजची बाकी झिरो, पुढचं बिल झिरो असं बिल तुम्हाला देणार. मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं, माझं आणि मंत्रिमंडळाचं ठरलेलं आहे. तशा पद्धतीनं बिलाचं सॅम्पल पण आमच्याकडे आलेलं आहे, त्याकरता काळजी करू नका. आणि ह्या तात्पुरत्या योजना नाहीत, ह्या लॉंग टर्मच्या योजना आहेत. त्याच्या संदर्भामध्ये या योजना देणाऱ्यांना पुढच्या काळामध्ये कुणाला संधी द्यायची, कुणाला संधी नाही द्यायची, हा घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला अधिकार दिलेला आहे. त्या अधिकाराचा वापर माझ्या मायमाऊली इथं बसल्यात, माझ्या बहिणी इथं बसल्यात, त्यांनी पण चांगल्या पद्धतीनं करा आणि माझे बांधव पण इथं आहेत, त्यांनी पण चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी करावा. म्हणजे पुढेही पाच वर्षाच्या करता या योजना चालू राहण्याचा शब्द ह्या अमृत महोत्सवाच्या सांगता समारंभाच्या निमित्तानं मी या ठिकाणी देतो. आपण त्याबद्दल काळजी करू नका. आम्हाला पण अनेक प्रकारचा अनुभव आहे. शेवटी संस्था कशा चालल्या पाहिजेत, माझ्याही भागातल्या संस्था, तुम्ही साखर कारखाने घ्या किंवा तुम्ही जिल्हा बँक घ्या किंवा कोणा इतर संस्था घ्या, आम्ही अतिशय चांगल्या संस्था चालवण्याचा प्रयत्न करतो. आमच्या दोन कारखान्यांनी काय भाव दिलेत तेही तुम्ही बघितलेले आहेत. ते भाव तुम्हाला सांगून मी यांना कुणाला अडचणीत आणत नाही, परंतु या पद्धतीनं माझ्या शेतकऱ्यांना मोबदला मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे. माझ्या बांधवांच्या करता परवाच्या कॅबिनेटला आम्ही निर्णय घेतला की दूध उत्पादक शेतकऱ्याला जो दर मिळतोय तो कमी मिळतोय. पाच तार पाच रुपये लिटरला आम्ही अनुदान वाढवलं. आज एक ऑक्टोबर, दोन ऑक्टोबर कालपासून शेतकऱ्यांनो एक ऑक्टोबरच्या दुधाला देखील तुम्हाला मिळणाऱ्या दरापेक्षा सात रुपये अनुदान हे सरकारकडनं जास्त देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. चांगला व्यवसाय करा, चांगला धंदा पाणी करा, चांगली काळ्या आईची सेवा करा. पाण्याच्या बद्दल देखील अतिशय महत्त्वाचे निर्णय आम्ही घेतलेले आहेत, ते सांगून मी आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही. कधीतरी संधी मिळाली तर ते पण सांगण्याचं काम करेल, कारण आता पुढं दोन दीड महिने हेच काम आम्हाला करायचंय. बाकीचं सहकार हा आपल्या राज्याच्या विकासाचा पाया आहे, तो पाया आपण टिकवला पाहिजे. स्पर्धेचं युग आहे, परदेशी बँका, परराज्यातल्या बँका, परजिल्ह्यातल्या बँका, परतालुक्यातल्या बँका, अशा अनेक बँका अनेक ठिकाणी उघडू शकतात आणि त्या स्पर्धा करू शकतात. त्यावेळेस माझी नावाजलेली सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी घोडदौड आहे ही अशीच राहण्याच्या शुभेच्छा या अमृत महोत्सवाच्या सांगता समारंभाच्या निमित्तानं देतो.